तर मंडळी, बघा मी आज कुठं आले, स्मार्ट बाजारमध्ये आलेले आहे. किती सुंदर आहे बाजार बघा. हा सर्व कपड्याचा आहे, सर्व आहे.
Заботимся о качестве, заботимся о вас.
हे कपड्याचं आहे, छोट्या मुलांचं, मुलींचं. इकडे बघा, एकशे एक मस्त ड्रेस. इकडे टॉप आहे छोट्या मुलींचे. हो, काही आरसा किती मोठा आहे, खूप मोठा आहे स्मार्ट बाजार हा. कपड्यांचा आहे हे. आणि पाठीमागे ते गेले ना, साबणांचं आहे बघा वगैरे. खाऊचे सगळे वेपर्स वगैरे स्नॅक्स नाही का. हे पुढे धान्यांचं, चला मी धान्य बघायला आलेली, बघू वस्तू नक्कीच येईल परत दिवस. आता मी जास्त काही म्हणजे एवढं हे नाही केलं, यायचं नक्की नव्हतं, अचानक आले होते तिथे जवळ म्हणून आले. हे बघा सगळं धान्य वगैरे नाही का, डाळी, इकडं तेल. खूप मोठा आहे बाजार. फिरलं तर व्हिडिओ एक तासाचा पुरणार नाही. तर कसं वाटलं स्मार्ट बाजार? आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.